ठरलं तर मग या मालिकेच्या 18 ऑक्टोबरच्या भागामध्ये सगळे गप्पा मारत असताना कल्पना सांगते, सायली सगळे इथेच गप्पा मारत बसलेत, इथेच चहा आण सगळ्यांना. यावरती सदाशिव सांगायला लागतो, एक काम कर, त्याच्यामध्ये 1 इंच आलं टाक. यावरती प्रताप म्हणतो, तुम्ही काहीही सांगाल ना तर आमच्या सायलीकडे ते तयारच असतं. सायली म्हणते, हो बाबा काही काळजी करू नका, आलं टाकूनच चहा तयार केलेला आहे. यावरती सदाशिव म्हणतो, प्रतापराव अहो असं काय बोलताय आमच्या सायलीकडे, अहो ती आमची सुद्धा मुलगी आहे ना. प्रताप म्हणतो, हो हो माझ्या लक्षातच नाही आलं, पटकन मी बोलून गेलो. असं म्हणत सायली सगळ्यांना चहा देत असते. इकडे प्रियाच्या डोक्यात एकच चालू असतं की या सगळ्यांना संशय नाही आला पाहिजे की हे सायलीचे आईबाबा नाही आहेत ते, कारण ह्यांचं वागणं ह्यांचं बोलणं हे सगळं सायलीच्या आईबाबांच्या प्रमाणे नाहीच आहे, हे टोटली वेगळं आहे आणि त्यामुळे या लोकांना जर का संशय आला तर माझं भांडं फुटेल असं प्रियाच्या डोक्यात विचार चालू असतो. सदाशिव चहा पितो आणि तो सांगायला लागतो, खरं तर असा चहा मी कित्येक दिवसात प्यायलेलो नाहीये, किती सुंदर चहा बनवलायस तू. यावरती मैनावती सांगायला लागते, का हो मी काय चांगला चहा बनवत नाही का? यावरती ते सांगतात, असं नाही ग, आपल्या पोरीच्या हातची चवच वेगळी आहे. मैनावती सांगते, लहान असताना मात्र आता ही कधी काय करायची नाही बरं का, म्हणजे काही झालं तरी ही नाही काय करायची, हिच्या बहिणी आणि मी आम्ही स्वयंपाक करायचो, ही नुसती बघायची. आता हे सगळं प्रियाच्या विषयी चालू असतं आणि त्यावरती आता इकडे प्रताप म्हणतो, काय सायलीच्या लहानपणाच्या बद्दल अजून काही असेल तर गोष्टी सांगा ना. असं म्हणत सगळ्यांना सायलीच्या लहानपणीच्या गोष्टी ऐकायला आठवतात. मग त्यावेळेला आता इकडे सांगायला लागते मैनावती, काही नाही हो, सारखी खेळायची बागडायची, खूप चंट होती आणि 5 वर्षाची असताना गेली ना, गेली म्हणजे म्हणजे हरवली. त्यावरती मग आता प्रताप म्हणतो, काय म्हणजे तुमची सायली सुद्धा 5 वर्षाची असताना हरवली? यावरती मैनावती सांगते, हो पण म्हणजे सायली सुद्धा म्हणजे अजून कोणी 5 वर्षाचं असताना हरवलंय का असं विचारल्यावरती मग आता लगेचच इकडे प्रताप सांगायला लागतो, नाही म्हणजे माझा छोटा मुलगा आहे ना अश्विन, त्याची बायको आहे ना ही बघा, ही सुद्धा 5 वर्षाची असतानाच हरवली होती ना, म्हणून विचारलं. यावरती थोडासा सदाशिव गडबडतो आणि सदाशिव सांगायला लागतो, नाही म्हणजे अगदीच काही 5 वर्षाची असताना ती गेली असेल असं मला वाटत नाही, 7 वर्षाची वगैरे, आमच्या काय एवढं आता लक्षात नाहीये असं म्हणत सदाशिव आता ते बोलायला लागतो. त्यावरती इकडे आता आपल्याला दाखवलं जातं की साक्षी विचारत असते, काय हो अण्णा आले नाही अजून? यावरती तो हवालदार म्हणतो, तुम्ही दोघी जरा कमी भांडा, नाहीतर उगाचच तुमचं भांडं फुटून जाईल आणि मग इथे आपल्याला काही करता येणार नाहीये. हे बघा महिपत शिकरे येईपर्यंत काय करायचं ते करा. यावरती साक्षी सांगते, पण अण्णा येणार आहेत तरी कधी? यावरती तो म्हणतो, हे बघा तुम्ही पेशन्स ठेवा, पण सध्या तुम्ही दोघी भांडलात आणि दोघींना सेलमधून वेगळं केलं ना तर आपला प्लॅन आहे ना हा प्लॅन वर्कआउट नाही होणार. यावरती साक्षी म्हणते, तसं नाही, आम्ही मुद्दामच भांडतोय, कारण काही झालं तरी या लोकांना वाटलं पाहिजे ना की आम्ही वर्षानुवर्ष एकमेकींशी भांडतोय किंवा आम्ही इथे आल्यापासून एकमेकींच्या सोबत भांडतच आहोत, हे सगळ्यात महत्त्वाचं वाटलं पाहिजे, तरच जो काही आपला प्लॅन आहे ना तो प्लॅन वर्कआउट होईल, नाहीतर आपला प्लॅन कसा काय वर्कआउट होईल.
असं म्हटल्यावरती तो हवालदार म्हणतो, हो, पण जेलरने हे पाहिलं तर तुम्हाला दोघी वेगळं ठेवायला ते कमी नाही हं करणार, असं म्हणत मग आता हवालदार बोलत असतो. बरं, हे चालू असताना इकडे आता सदाशिव 5 वर्ष की 7 वर्ष, किती वर्षाची सायली गायब झाली हा हिशोब मांडत असतो. इकडे प्रियाच्या डोक्यात येतं, नाही नाही, हे जर का असेच बोलत राहिले ना तर मात्र आता माझ्यासाठी हे खूप कठीण असणार आहे. म्हणजे म्हणजे हे सगळे जर असेच बोलले तर हे सायलीचे आई वडील नाही आहेत ही गोष्ट आता इकडे पूर्णपणे सिद्ध होईल आणि त्यानंतर मग आता माझं माझं सगळं बिंग फुटून जाईल. काय करू काय करू? आणि असं म्हणत असताना ती विषय बदलण्यासाठी आता इकडे बोलायला लागते, अरे माझं पार्सल आलं वाटते, असं म्हणत ती आपलं पार्सल घेते आणि तिकडून निघून जाते. इकडे तोपर्यंत हे सगळेजण गप्पा मारत असताना इकडे आता सायली सांगते, मी जेवण बनवायला घेते, काय बनवू जेवायला, आळूचे पराठे बनवू का आई बाबा? यावरती ती दोघं जण म्हणतात, हो हो बाळा बनव की, तुझ्या हाताला तर छान चवच आहे की. यावरती अस्मिता म्हणते, आमच्या सायलीच्या बद्दल अजून लहानपणीच्या गोष्टी सांगा ना, आम्हाला ऐकायला आवडेल त्या गोष्टी. असं म्हणत असताना आता सायली सांगते, नाही मी आता पहिले जेवण बनवायला जाते, सगळ्यांना अचानकपणे भूक लागेल, आळूचे पराठे बनव ना आई. यावरती कल्पना म्हणते, हे बघ सायली, तू जरा तुझ्या आईबाबांच्या सोबत गप्पा मारत बस, काही झालं तरी सुद्धा तुझ्या आईबाबा इतक्या दिवसांनी आलेत ना तर बस ना त्यांच्यासोबत गप्पा मारत, आज जे काही जेवण करायचं आहे ना ते सगळं जेवण मी करते, असं म्हणत कल्पना जेवण करण्यासाठी निघून जाते. त्यावेळेला आता इकडे मैनावती म्हणते, ये ग पोरी, बस ना माझ्या बाजूला, अगं किती काम करशील, तुझ्या हाताला सुद्धा आता इतकी कामं करून घट्टे पडतील. अर्जुनला जरासं तिचं बोलणं मात्र खटकतं. ज्या वेळेला अर्जुनला तिचं बोलणं खटकतं आणि त्यावेळेला अर्जुन तिच्याकडे पाहायला लागतो. त्यावेळेला मैनावती आता सायलीच्या हातामधल्या बांगड्या बघते आणि बांगड्या बघत ती म्हणते, अगं तुझ्या बांगड्यांची डिझाईन तर खूपच सुंदर आहे ना, म्हणजे खूपच महाग असतील कारण दिसतायतच त्या. यावरती तो म्हणतो, हो, म्हणजे सदाशिव म्हणायला लागतो, अगं लाखाच्या पुढच्या बांगड्या असतील ह्या. यावरती सायली म्हणायला लागते, मला काही माहीत नाहीये, म्हणजे काही झालं तरी जे काही दिलंय ना ते ह्या घरानेच दिलंय, माझं असं काय होतं, माझं असं काहीच नव्हतं, पण ह्या घराने मला सगळं सगळं दिलेलं आहे, असं म्हणत सायली आता बोलत असते. मैनावती आणि सदाशिव यांचं वागणं बोलणं हे अजिबात सायलीसारखं नाहीये ही गोष्ट आता प्रेक्षकांनो अर्जुनच्या लक्षात यायला लागली आहे आणि अर्जुन थोडासा कन्फ्यूज आहे की हे असं का वागतायत, नक्की ह्यांच्या डोक्यात तरी काय चाललंय. आणि हे दोघं जण सायलीला असं हाताला घट्टे पडतील, काम करू नको हे असं बोलतात, जरा अर्जुनला थोडंसं विचित्रच वाटतं. इकडे प्रिया आता रूममध्ये येते आणि असं काय करू की ज्याच्यामुळे हे सायलीचेच आई वडील वाटतील, नाहीतर जर या लोकांना संशय आला की सायली आणि हिच्या आई वडिलांचं वागणं वेगळं आहे तर मात्र आता हे शोध घ्यायला लागतील आणि मग मात्र मला कोणताही ऑप्शन राहणार नाहीये. काय करू काय करू काय करू असा विचार करत आता ती असते. तोपर्यंत तिच्या लक्षात येतं की आपण त्या दोघांच्या रूममध्ये जाऊन बघूया का, कारण प्रियाचे आईवडील प्रियासारखेच घाणेरडे प्रेक्षकांनो, त्यांनी रूममध्ये इतकी घाण करून ठेवलेली असते, सेम प्रिया, आटपायचं नाही काही नाही. आणि हे जर का कोणी पाहिलं तर सगळ्यांना लक्षात येईल की सायलीचे आईवडील तर एकदम घाणेरडे आहेत, मग हे सायलीचे आईवडील आहेत की नाही हा संशय येईल. आणि त्यामुळे प्रिया विचार करते नाही नाही मला काही करून यांच्या रूममध्ये जाऊन बघायला पाहिजे. इकडे तोपर्यंत आता महिपतला फोन करून नागराज सांगत असतो, महिपत शेठ काय कसं वाटलंय या प्रियाला असं अडकवलंय ना, तिने ज्या वेळेला ऐकलं ना की सदाशिव लोखंडे म्हणजे श्रद्धा टेलर हा आता अर्जुनला भेटलाय आणि त्यांची आता हे सगळं पुढे गेलेलं आहे, त्यावेळेला अशी घाबरली होती म्हणून सांगू तुम्हाला महिपत शेठ, पण आपण पण काय डाव खेळलाय म्हणजे श्रद्धा टेलर आणि आता आपण इकडे अर्जुनची भेट घडवून दिली, एकदम धमाकात चाललाय. नेमकी आता तिकडे येते सुमन आणि सुमन हे सगळं वाक्य ऐकते, कोणाशी बोलताय असं म्हणत सुमन फोन हातात घेते. फोन हातात घेतल्यावर ती सुमन लगेच सांगायला लागते, म्हणजे म्हणजे तुम्ही अजूनही त्या महिपतच्या कॉन्टॅक्टमध्ये आहात तर तुम्हाला तर आता चांगलाच हे बघायला पाहिजे. मी बोलले ना की त्या महिपतला हे करू नका म्हणून, तरी पुन्हा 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 तुम्ही महिपतच्या कॉन्टॅक्टमध्ये आहात असं म्हटल्यावर ती मग आता लगेचच इकडे तो सांगायला लागतो, हे बघ सुमन, तू माझ्याशी नाही करत बसू नको, तुला तर असं म्हणत तो आता सुमनवरती हात उगारतो. नेमकं प्रतिमा हे सगळं पाहते आणि प्रतिमा सांगते, भाऊजी काय बोलताय तुम्ही, काय करताय? अहो जरा तरी यांचा आदर्श घ्या, बायकोवरती हात उचलणं तर सोडा, बायकोवरती आवाज सुद्धा कधी वाढवत नाहीत हे, आणि असं असताना तुम्ही बायकोवरती हात उचलताय, लाज वाटली पाहिजे तुम्हाला असं म्हणत प्रतिमा चांगली चिडते. आणि त्यानंतर मग आता नागराज म्हणतो, सॉरी वहिनी, म्हणजे खरं तर मी हात उचलायला नको होता, चुकलंच माझं असं म्हणत तो आपली चूक तर मान्य करतो, पण रागारागात बाहेर निघून जातो. तो निघून गेल्यावरती प्रतिमा सांगायला लागते, सुमन काय चाललंय तुमच्या दोघांच्या मध्ये, म्हणजे तुमच्या दोघांच्या मध्ये ही भांडणं अशीच होत राहतात का? हे बघ सुमन, जे काही आहे ते मला स्पष्ट सांग, हे बघ त्याला पाठीशी घालू नकोस, आज हात उचललाय उद्या दुसरं काय करेल. सुमन हे वागणं अजिबात खपवून घेतलं जाणार नाहीये या घरामध्ये असं म्हणत इकडे आता प्रतिमा सुमनला बोलत असते आणि ती सांगत असते की बायको ही लक्ष्मी असते आणि लक्ष्मीचा असा अपमान करायला त्याला लाज नाही वाटली का असं म्हणत तुझे भाऊजी बघितलेस ना, कधी माझ्या अंगावरती साधं ओरडून बोलत नाहीये आणि ह्यांची हिंमत कशी झाली हात उगारायची. सुमन बिचारी काहीच बोलत नाही, कारण नागराजचे सगळे काळे धंदे तिला माहिती असतात. इकडे तोपर्यंत सायली आता सगळ्यांसाठी जेवण बनवते आणि आता नंतर ती चहा पाण्याची भांडी उचलत असते. त्यावेळेला मैनावती म्हणते, अगं तू एकटी किती कामं करशील, दे मी काहीतरी काम करते. यावरती सायली आता सांगायला लागते, आई नको तू बस. यावरती म्हणते, नाही मीच हे सगळं ठेवणार. आणि ते सगळे चहाचा डिनर सेट जो काही असतो तो घेऊन आता मैनावती किचनच्या दिशेने जाते. तू ठेव मी ठेव असं म्हणताना मैनावती तो घेते, डायनिंग टेबलला धडकते, सगळा किचन सेट खाली पडतो आणि त्यानंतर मैनावतीची साडी खराब होते. मैनावती जोरात किंचाळते. तोपर्यंत सायली तिकडे येते. सायली हे सगळं पाहते आणि कल्पना पण येते आणि त्यावरती मैनावती म्हणायला लागते, अरे देवा, तुमचा इतका महागडा डिनर सेटची मी वाट लावली, हे काय घडलं माझ्याकडून? यावरती कल्पना म्हणते, अहो जाऊ दे, काही एवढं काही हरकत नाहीये, तुम्ही इतकं मनाला लावून घेऊ नका. ती म्हणते, असं कसं मनाला लावून घेऊ नको, तुमचा इतका महागडा सेट हा मी आता खराब केलेला आहे, मला खरंच खरंच आता खूपच हे वाटत आहे. असं म्हटल्यावरती मग लगेचच ती सांगते, अरे देवा, माझी साडी पण खराब झाली. यावरती सायली म्हणते, आई तू एक काम कर, तू इकडे बाजूला ये, काचा लागतील तुला, तू ना साडी बदलून घे. यावरती मैनावती सांगायला लागते की अगं पोरी, माझ्या तर दोनच साड्या होत्या, म्हणजे एक सकाळी धुवून वाळत टाकलेली आहे, ती वाळली नाही आहे, आता मला घालायला कपडे नाही आहेत. यावरती सायली म्हणते, ठीक आहे आई, मी माझी साडी तुला देते. आता कदाचित प्रेक्षकांना ह्या मैनावतीने साड्या नवीन मिळण्यासाठीच कदाचित काय माहिती की स्वतःची साडी खराब केलेली असणार आहे. मग सायली आता सांगते, ठीक आहे, तू काळजी करू नकोस, मी तुझ्यासाठी साडी आणते. असं म्हणत सायली आता आपल्या रूममध्ये येते. अर्जुन थोडासा तिच्यावरती रागावलेला असतो, कारण आता ती अर्जुनकडे लक्ष देत नसते आणि त्यामुळे आता इकडे सायली एक साडी घेते, अर्जुनकडे पाहत पण नाही आणि ती साडी घेऊन ती खाली जाते. पण अर्जुन मात्र सायलीच्या सगळ्या हालचाली पाहत असतो. त्यावेळेला साडी घेऊन सायली येते आणि आई ही साडी घेशील का? त्यावरती आता मैनावती सांगायला लागते, अगं पोरी ही साडी, ह्या साडीचा कलर जरा भडक नाही आहे का, जरा दुसरी साडी दिलीस तर? असं म्हटल्यावर ती सायली म्हणते, ठीक आहे, मी दुसरी साडी आणते. आणि ती मैनावतीसाठी दुसरी साडी आणण्यासाठी जाते. ज्या वेळेला सायली दुसरी साडी आणायला येते त्यावेळेला इकडे आता ती साडी घेऊन जात असताना ती अर्जुनकडे पाहते आणि त्यावेळेला अर्जुन म्हणायला लागतो, बरोबर आहे, बायकोला माझ्याकडे बघण्यासाठी वेळच नाहीये नाही का, बायको म्हणजे पूर्णपणे बिझी झाले. मग सायली हातात साडी घेते. हातात साडी घेऊन आता सायली पुन्हा एकदा अर्जुनच्या समोर येऊन त्याच्या समोर बसते. यावरती अर्जुन म्हणतो, काय चाललंय हे? यावरती सायली म्हणते, आत्ताच तर म्हणालात ना की बायकोला बघण्यासाठी वेळ नाहीये, तर येऊन समोर बसले. यावरती अर्जुन म्हणतो, OMG, म्हणजे आता माझ्या बायकोचा मूड एकदम रोमॅन्टिक झाला असेल तर काय, मला तर आनंदच आहे. असं म्हणत अर्जुन तिचा हात पकडतो. सायली हात झटकते आणि तुम्हाला तुमच्यासोबत रोमॅन्स करत बसायला मला अजिबात वेळ नाहीये, मला आता जायला हवे खाली, असं ती म्हणायला लागते. असं म्हणत सायली ज्या वेळेला खाली निघून जाते, अर्जुन म्हणतो, चाललंय काय तुझं? यावरती ती सांगते, काही नाही, आईच्या साडीवरती आता चहा सांडला होता ना, तर आता तिच्यासाठी साडी घेऊन चालले. अर्जुनला जरा मैनावती आणि सदाशिव या दोघांचंही वागणं थोडं खटकत असतो प्रेक्षकांनो. म्हणजे आता अर्जुन या सगळ्यामध्ये थोडा विचार करतो की हे सायलीचे आई वडील सायलीसारखे वाटतच नाहीयेत, म्हणजे ते प्रत्येक वेळेला काहीतरी वेगळंच वागतायत असं त्याच्या मनामध्ये येत असतं. इकडे अर्जुन सांगत असतो, माझ्या डोक्यात एक गोष्ट काय माहिती आहे का, म्हणजे ज्या पद्धतीने आता इकडे प्रियाला सोडवण्यात आलेलं आहे ना, त्याच पद्धतीने तिला पुन्हा जेलमध्ये पाठवायचं आहे. कायद्याचा आधार घेऊन ती सुटले, तसंच कायद्याचा आधार घेऊन तिला पुन्हा जेलमध्ये पाठवायचं.
असं म्हटल्यावरती सायली म्हणते शक्य आहे हे? यावरती अर्जुन म्हणतो जरा कठीण आहे पण अशक्य असं काही नाहीये. या प्रियाला मोकाटपणे फिरताना बघून माझ्या तळपायाची आगच मस्तकात जाते आणि म्हणूनच तिला आता मी पुन्हा जेलमध्ये पाठवणार. बरं, इकडे आता हवालदार सांगत असतात की हे बघा तुम्ही काळजी करू नका, महिपत शेठ जसं रात्री ठरले तसंच होणार. यावरती आता इकडे साक्षी सांगायला लागते, पण अण्णा मला तुम्ही एक गोष्ट सांगा की तुम्ही माझ्याऐवजी कोणत्या बाईला इकडे ठेवणार आहात? यावरती महिपत म्हणतो कोणती बाई म्हणजे बाजूच्या सेलमध्ये बघ. आणि त्यावरती आता इकडे रेखा आणि ह्या साक्षी या दोघीजणी बाजूच्या सेलमध्ये बघतात. सेम टू सेम साक्षीसारखी दिसणारी एक बाई असते. आणि त्यावरती मग आता इकडे साक्षी सांगायला लागते, अण्णा मला आणि रेखाला आम्हाला दोघींना भांडणं आम्ही केलेली आहे, जेलरला संशय आलेला आहे की आम्ही दोघीजणी एकमेकींच्या जीवावरती उठलोय. असं म्हटल्यावरती आता इकडे महिपत म्हणतो रेखा कोण? यावरती बाजूला उभी असलेली बाई म्हणते, ओ साहेब तुम्ही मला पैसे देणार आहात ना, जिला पैसे देणार आहात तिचं नाव पण माहीत नाही. महिपत म्हणतो हा हा तुम्ही काय रेखा, ठीक आहे तुमच्या दोघींच्या भांडणाचा मी फायदा घेतो, अशीच भांडणं करत राहा, पण ही बाजूची आहे ना, ही बाजूच्या मुलीला आज मारून टाक, मीना तिचं नाव मीना, सेम तुझ्यासारखीच कदकाठी, सेम तुझ्यासारखाच आता दिसणारा साधारण चेहरा, त्यामुळे आज काही काळजी करू नको, आज तिचा जीव घेणार आणि आता सगळीकडे असं पसरवणार आहे की म्हणजे या सगळ्यामध्ये आता साक्षी शिकरे आज गेलेली आहे आणि त्यामुळे साक्षी शिकरे गेले आणि त्यानंतर तू इथून पळून जायचंय, त्यामुळे तू कोर्टातून पळून गेलेस हे कुणाच्याही लक्षात येणार नाहीये आणि तू आता पूर्णपणे कोर्टातून सुटणार, काळजी करू नकोस. यावरती मग आता साक्षी म्हणते पण अण्णा हे कसं शक्य होईल? यावरती महिपत म्हणतो म्हणतोय ना मी तुला की तू अजिबात चिंता करण्याची काहीच गरज नाहीये, मी असताना तुला कोणत्याही बाबतीमध्ये चिंता करायची गरजच नाही. असं म्हणत हे सगळं चालू असताना फायनली महिपत वाट पाहत असतो ती म्हणजे आता इकडे रात्रीची वेळ होण्याची आणि त्या मुलीला मारण्याची, म्हणजे आपल्या मुलीला सोडवण्यासाठी एक विकृत माणूस दुसऱ्या बाईचा जीव घेऊन सोडवत असतो. इकडे आता प्रिया रूममध्ये येते, ती म्हणजे सदाशिव आणि मैनावतीच्या. ज्या वेळेला ती रूममध्ये येते पाहते तर काय, अरे देवा शी किती घाण करून ठेवले या माणसांनी, म्हणजे इतके घाणेरडे आहेत. आता हे हिचेच आई वडील ना प्रेक्षकांनो. मग लगेचच ती त्यांची खोली उरकते, कारण तिला आता भीती असते की दुसरं कोणी जर का आलं आणि ही खोली पाहिली तर आपलं काही खरं नाहीये, म्हणून आता ती लगेचच ही खोली आटपते, खोली आटपून नीटनेटकी करते, घाण सगळी उचलते आणि ती म्हणते अरे वा, आता तर वाटत आहे ना की सायलीच्या आई वडिलांची खोली आहे, नाहीतर सगळ्यांना संशयच आला असता. पटकन खोली उरकून ती बाहेर पडत असताना इकडे आता सायली येते आणि तुला सांगितलं होतं ना की माझ्या आई वडिलांच्या पासून आता लांब राहा, तरी सुद्धा त्यांच्या खोलीत तू का आलेली आहेस, असं ती प्रियाला म्हणायला लागते. त्यावरती मग आता प्रिया म्हणते अगं काही नाही, तुम्हाला माझ्याबद्दल खूप गैरसमज आहे, तुम्हाला असं वाटतंय ना की मी काहीतरी चुकीचं वागते. अगं असं काय करतेस सायली, तुझे आई वडील ते माझ्या आई वडिलांसारखेच आहेत, मला इतका आनंद झालाय ना, म्हणून त्याच आनंदाच्या भरामध्ये मी त्यांना भेटायला आले. यावरती मग आता कल्पना म्हणते त्यांना भेटायला आलीस, त्यांना भेटायला ते नसताना आलीस. प्रिया म्हणते नाही अहो नाही, म्हणजे मी आले इकडे भेटायला पण मला ते काही दिसले नाहीत. सायलीला जरा संशयच येतो की ही प्रिया काहीतरी खोटं बोलती आहे. बरं, पुढील भागामध्ये आता महिपत इकडे महिपतच्या सांगण्यावरून नागराज आलेला आहे. नागराज आल्यावरती नागराज म्हणतो अरे वा, हे सायलीचे आई वडील, पण यांची स्माईल का बरं तन्वीसारखी दिसते, असं म्हणत तो आता चांगलाच बॉम्ब फोडतो. प्रिया गडबडते आणि त्याला भेटायला बाहेर येते. काय चाललंय तुमचं? तो म्हणतो काही नाही, ही तर सुरुवात आहे, आता बघा कसा बॉम्ब फोडतोय. आणि तितक्यात अर्जुन सायली तिकडे येतात आणि बॉम्ब म्हणजे कसला बॉम्ब? प्रियाचं भांडं प्रेक्षकांनो फुटण्याच्या लाईनवरती आहे. इकडे तोपर्यंत मीनाला मारून महिपतने आता आपल्या साक्षीला पळवण्याचा फुल टू प्लॅन यशस्वी केलेला आहे.